पुणे शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पुणे ते अहिल्यानगर आणि तळेगाव-चाकण-उरुळी असे दोन नवे रेल्वे मार्ग अस्तित्वात येणार आहेत. पुणे ते अहिल्यानगर या मार्गात वाघोलीवरून वढू बुद्रुक, शिक्रापूर तसेच अन्य मार्गाद्वारे अहिल्यानगरपर्यंत रेल्वे जाणार आहे. या मार्गात एकूण आठ रेल्वे स्थानके स्टेशन असतील, अशी माहिती उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांना दिली. वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी दोन पर्यायी रेल्वे मार्ग तयार करण्यात येत असून त्याबाबत पुण्यात सर्किट हाऊस येथे चर्चा करण्यात आली. त्याबाबत पवार यांनी माहिती दिली. पुणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी दोन रेल्वे प्रकल्प प्रस्तावित केले आहेत. त्यात तळेगाव-चाकण-उरुळी तर पुणे अहिल्यानगर या दोन्ही नवीन प्रस्तावित रेल्वे प्रकल्पांसाठी भूसंपादनाबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्यांनी कार्यवाही देखील सुरू केली आहे. पहिला रेल्वे प्रकल्प चार वर्षात तर दुसरा प्रकल्प पाच वर्षात पूर्ण करण्याचे नियोजन आहे. तळेगाव हे मावळ तालुक्यात येते. लोणावळा, कर्जत, तळेगाव, पुणे ही पारंपरिक रेल्वे लाईन पूर्वीपासूनच सुरू आहे. आता नवीन प्रस्तावित रेल्वे प्रकल्पानुसार तळेगाववरून चाकण, चाकणवरून वाघोली, वाघोलीवरून उरुळी आणि उरुळीवरून सोलापूर पुणे रोडवर रेल्वे मार्ग जोडला जाणार आहे. तळेगाव उरुळी हा प्रकल्प साधारण पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा असून पूर्णपणे नवीन रेल्वे मार्ग होईल. दुसरा एक मार्ग मिरज रोडवरून मिरज रेल्वेला जोडला जाणार आहे, असे उपमुख्यमंत्री पवार यांनी माध्यमांना सांगितले. दुसरा रेल्वे प्रकल्प वाघोलीवरून वढू बुद्रुक, शिक्रापूर, अहिल्यानगर या मार्गे जाणार आहे. प्रस्तावित पुणे ते अहिल्यानगर रेल्वे मार्ग करताना तळेगावपासून चाकण, ALANDI, वाघोली, शिक्रापूर, रांजणगाव, सुपे, चास व अहिल्यानगर असा केला जाणार आहे. यात एकूण आठ स्टेशन असतील. यामुळे चाकण, शिक्रापूर, रांजणगाव तसेच अहिल्यानगर या औद्योगिक पट्ट्यांना रेल्वेचा फायदा होणार आहे. त्यासाठी तळेगाव ते उरुळी कांचन हा पंच्याहत्तर किलोमीटरचा मार्ग नव्याने करण्यात येणार आहे. हा मार्ग सोलापूर मार्गाला जोडण्यात येणार आहे. त्यासाठी भूसंपादन करण्यात यावे असा प्रस्ताव रेल्वे मंत्रालयाने दिलाय. संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीच्या मोबदल्यात शेतकऱ्यांना योग्य तो दर दिला जाईल. संपादन लवकरच सुरू करण्यात येणार असून यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले आहेत. हे काम पुढील चार वर्षात पूर्ण करण्यात येणार आहे. यासाठी तळेगाव येथे न्यू तळेगाव व उरुळी कांचन येथे नवीन स्टेशन उभारले जाणार आहे, असे अजित पवार यांनी माध्यमांना सांगितले.